नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. अखेर अभियंत्यांनी स्वतःची चूक झाकण्यासाठी भुंडा पूल पाडला. गेल्या महिन्याभरापासून पेणच्या इतिहासाचा साक्षीदार असणाऱ्या भुंडा पुलाला तोडू नये म्हणून गर्जा रायगड साद संवाद यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, परंतु स्वतःची चूक झाकण्यासाठी अखेर पेणच्या इतिहासाचा साक्षीदार असणारा भुंडा पूल पाडण्यात आला. कित्येक पेणकरांनी हळहळ व्यक्त केली. गर्जा रायगडच्या संपादकांनी भुंड्या पुलावर जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेतला, तो असा.
नमस्कार पेणकर, जे नको व्हायला होतं ते झालं. महिनाभरापूर्वीपासून आम्ही भांडत होतो की भुंडापूल वाचला पाहिजे, परंतु कुणाच्या तरी चुकीचं पाप या भुंडा पुलाला भोगायला लागतोय. आज कालपासून कित्येक जण या भुंडा पुलाची शेवटची आठवण किंवा भुंडा पूल नजरेत साठवून ठेवावा शेवटचं म्हणून येतात, हळहळ व्यक्त करतात, जातात. परंतु भुंडा पूल का तोडला जातोय ह्याच्या मागे कोणीच जात नाही. विचार केला, खारपाड्याचा नवीन पूल झाला, जुना पूल आहे त्या स्थितीत आहे. धरमतरचा नवीन पूल झाला, जुना पूल आहे ते, असे सगळीकडे नवीन पुलं झाली तरी जुन्या वास्तूला हात लावला नाही. पण पेणमध्येच असं काय झालं तर बिनडोक बांधकाम अभियंत्याच्या चुकाच्या मुलं. मी बिनडोक ह्याच्यासाठी म्हणतोय की काय, ह्या जर पुलाची डिझाईन बघितली, समोरून डिझाईन बघा, रस्ता किती सरळ आहे आणि ह्याची डिझाईन बघा का वाकडी घेतली आणि हा का अतिशहाणा होता बांधकाम अभियंता का कुणाच्या दबावाने हा घेतला गेला, तर संपूर्ण चूक ही बांधकाम अभियंत्यांनी. त्याचप्रमाणे या पूर्ण भोगावती नदीच्या पूर नियंत्रण रेषेचा विचार केला, कारण पूर नियंत्रण रेषाच याची निश्चित केलेली नाही. पूर नियंत्रण रेषेचा जर विचार करून हा पूल बांधला असता तर नक्कीच ह्या पूल रेषेची उंची वाढली असती. उंची वाढली असती तर तिथं पाणी अडण्याचा प्रश्न आला नसता. परंतु बांधकाम अभियंता अतिशहाणा, त्याच्या चुकीमुळे आज भुंडा पूल पडतोय आणि या पेणकरच्या अस्मितेला आज धक्का लागतोय. शेवटचा आज बघितला तर संपूर्ण बघितलं तर आजचा बांधकाम बघा आणि 185 वर्षापूर्वीचा बांधकाम बघा. 185 वर्षापूर्वी हा भुंडा पूल बांधला गेला. बघा ना, तो पूल आणि ह्याच्या उंचीत किती फरक आहे, जास्तीत जास्त 1 फुटाच्या वर. पूर्ण जी चुकी आहे ती बांधकाम अभियंत्याची, कारण त्यांनी ही डिझाईन जी केलेली आहे ती डिझाईन पूर्णतः चुकीची डिझाईन केलेली आहे आणि पूर्ण चुकीच्या डिझाईनचा फटका हा भुंड्या पुलाला बसलेला आहे. आज हळहळ व्यक्त केली जाते, पेणकर हळहळ व्यक्त करतात, पण काही अर्थ नाही. कारण का? कारण ह्या सरकार संपूर्ण सरकारला कोणत्या भावना नाहीत, बोचडलेला आहे. इतिहासाचा ठेवा यांना जर खरंच जागरूक ठेवायचा असता किंवा इतिहासाच्या आठवणी ठेवायच्या असत्या तर हा भुंडा पूल वाचवला असता. कारण पेणकरांनी गेल्या महिनाभरापासून एक मोहीम आखली होती की भुंडा पूल वाचायला पाहिजे, परंतु नाही झालं. ठेकेदाराचं काम झाला, ठेकेदाराला दिलेली डिझाईन झाली, परंतु ती डिझाईन खरंच सदोष आहे का हा मोठा प्रश्न आहे. जर तुम्ही बघितला तर इकडून येणारा तरणखोपची बाजू आणि इकडे जाणारा पेणची बाजू बघा, हा समोर संपूर्ण विचार केला तर हा पूल सरळ आहे का, ह्याची डिझाईन खरंच बरोबर आहे का? तर खरंच डिझाईन नाही. समोर जर बघितला तर मंदिर हलवला, तो मंदिर नव्याने बांधला, परंतु जर विचार केला तर टर्न आहे त्या स्थितीत ठेवला. त्यानंतर या पुलाची उंची बघितली तर दोन पुलाच्या मधल्या उंचीचा विचार केला तर 1-1.5 फुटाचा. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, फक्त आणि फक्त सार्वजनिक बांधकाम खात्याच्या बेअक्कल अभियंत्याच्या चुकीमुळे आज भुंडा पूल पडतोय आणि हा भुंडा पुलाच्या अस्तित्व संपतोय आणि पेणकरांच्या आठवणी सुद्धा आज संपणार आहेत. तर ह्या पुलाचं जे बांधकाम केलंय त्या ठेकेदाराशी सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघूया ठेकेदार बोलतात का आपल्या बरोबर, काय नक्की आहे, डिझाईन कोणी केली हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, मी मगाशीच सांगितलं की हा जो पूल बांधलाय त्याच्या ठेकेदारांशी आपल्याला बोलायचं आहे. ते रामेश्वर कंस्ट्रक्शनचे सर्वे सर्वा राजू शेठ पिटिका आपल्या बरोबर बोलणार आहेत. नक्की हा पुलाची डिझाईन कोणी केली किंवा हा पुलाची पूर्ण कल्पना काय आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. शेठ, नक्की हा नवीन जो पूल बांधलेला आहे तो रामेश्वर कंस्ट्रक्शननी बांधलेला आहे, परंतु ह्या पुलाची डिझाईन कोणी केलेली आहे?
सदरचा पूल हा सार्वजनिक बांधकाम खाते यांच्या थ्रू मंजूर करण्यात आला होता. सदरच्या पुलाचा डिझाईन पूर्ण सार्वजनिक बांधकाम खात्याने त्यांच्या डिझाईन सर्कलकडनं मंजूर करून आपल्याला दिलेला आहे. त्यांनी दिलेल्या मंजूर म्हणजे डिझाईन प्रमाणेच त्याचं संपूर्ण काम झालेलं आहे. पूर्ण त्यांच्या देखरेखीखाली काम मंजूर करण्यात आलेले आहे, मंजूर केलेलं आहे, त्याप्रमाणे काम करण्यात आलेलं आहे. आणि सदरचा पूल हा ब्रिज कम बंधारा असा असल्यामुळे पूल आणि पुला बरोबर पाणी जिरवण्यासाठी बंधारा पण ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहे व त्या पद्धतीने ते काम करण्यात आलेले आहे.
तर शेठ, विचार केला तर भोगावती नदीची जी पूररेषा नियंत्रित जी करायला पाहिजे होती ती झालेली नाही. त्याचा विचार न करताना हा संपूर्ण पूल डिझाईन केलेला आहे. तर याबद्दल कधी तुमचं बोलणं झालं होतं की तुम्हाला डिझाईन दिली, तुम्ही काम केलं?
मला जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या डिझाईन प्रमाणे मी काम केलं. पण त्यांनी हे डिझाईन करताना मला जेवढी त्यांनी माहिती दिली त्यानुसार किंवा मला असलेल्या माहितीनुसार की जुना पूल पाडून पाडल्यानंतर जाणाऱ्या पाण्याच्या प्रवाहानुसार ह्याचे डिझाईन करण्यात आलेले आहे व त्यानुसार त्यांनी दिलेल्या पूर्ण अंदाजपत्रकानुसार मी काम करण्यात आलेलं आहे.
म्हणजे ऑलरेडी अगोदर पूल व्हायच्या अगोदर ठरला होता की जुना पूल पाडायचा आहे.
त्याच्याप्रमाणे त्याचं डिझाईन करण्यात आलेलं आहे असं मला जेवढी माहिती आहे त्यानुसार मला जेवढं कळलं त्यानुसार मला सांगण्यात आलं होतं की जुना पूल पाडल्यानंतर जाणाऱ्या पाण्याच्या प्रवाहानुसार लागणाऱ्या डिझाईन याचं बनवण्यात आलेलं आहे.
कोण अभियंता कोण होता, काय आयडिया, नाव वगैरे?
नाही, यांचा सार्वजनिक बांधकाम खात्याचा कार्यकारी अभियंता अलिबाग, उपविभागीय अभियंता पेण आणि याचं डिझाईन हे डिझाईन सर्कल मुंबई हे मंजूर करून देतं, त्याच्यामुळे याचं डिझाईन करण्यात आलेलं आहे.
मग ती ज्यावेळी मंजूर होत ते तेव्हा ती लोक इथे येतात काय?
येतात पूर्ण त्याचं पूर्ण काम चालू असताना पण ते चेकिंगला येतात.
येतात. मित्रांनो पाहिलं तर बघा, म्हणजे आता ही एका धक्कादायक माहिती आपल्याला मिळाली की हा पूल तयार व्हायच्या अगोदरच हा पूल पाडायचा, म्हणजे इतिहासाची धरोहर होती ती नष्ट करण्याचं कारण काय झालंय, जे कोणी बांधकाम अभियंता असतील त्यांना या इतिहासाशी घेणं देणं नाही, त्यांच्या टक्केवारीशी घेणं आहे. आणखी महत्वाची गोष्ट, हा पुलाची डिझाईन करताना जर विचार केला तर टर्न करून येणारा स्टॉप आणि इकडे पेणकडे जाणारे रस्ता, त्याच्यामध्ये हा मध्ये टर्न दिलेला आहे, याची गरजच नाही असं कोणी एखादा चेंबडा पोरगा सुद्धा सांगेल. परंतु अक्कलदार असणाऱ्या अभियंत्यांनी आपली अक्कल पाझरलेली आहे, त्यामुळे जर हा पूल वाचवायचा असता तर नक्की त्याने वाचवला असता, परंतु तसं त्यांना करायचं नव्हतं. एकंदरीत काय तर एक त्यांची टक्केवारी वाढवायची असेल किंवा सरकारची कॉस्ट या पुलाची कॉस्ट कमी करायची असेल असं असू शकेल. म्हणजे हा पूल होण्याच्या अगोदरच भुंडा पूल नष्ट करण्याचं सरकारने ठरवलं होतं. आपण म्हणतो भुंडा पूल टिकायला पाहिजे होता आणि काही बऱ्याच जणांनी त्या ठेकेदारांना सुद्धा दोष दिला की ठेकेदारांच्या चुकीमुळे. तर मित्रांनो, ठेकेदाराला दिलेला काम ठेकेदार करत असतो, भले ठेकेदार टक्केवारी देत असेल, अभियंत्याला देत असेल ती वेगळी गोष्ट आहे, परंतु त्यांना जर त्यांना डिझाईन दिली त्या डिझाईन नुसार ते ठेकेदाराने केलेलं आहे, म्हणजे याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची आहे. आणि शासनाच्या त्या संपूर्ण वातानुकूल बसलेले जे आदेश ज्या व्यक्ती आहेत त्यांनी माती खाल्ल्यामुळे आज भुंडा पूल नष्ट होतो, एवढंच मला बोलायचं आहे. मित्रांनो, आपण आता ठेकेदारांचं मत ऐकलं, ह्याच्या मागं विचार केला तर आता हे साधारणतः एक 2-3 कॉलम हे केलेले आहेत संपूर्ण, कारण हा 14 कॉलमवर उभा राहिलेला पूल आता एक 2-4 कॉलम राहिले, राहिलेल्या जर इथल्या रायगडच्या किंवा पेणच्या लोकप्रतिनिधींना खरंच जाग आली असेल तर त्यांनी जाग व्हा आणि कमीत कमी येणाऱ्या पिढीला आठवण म्हणून एक सेल्फी पॉइंट म्हणा किंवा एक गॅलरी म्हणून तरी ह्या ठेवायचा प्रयत्न करा, एवढीच शेवटची इच्छा व्यक्त करू शकतोय. या पलीकडे काही करू शकत नाही, कारण काय, हा पूल व्हायच्या अगोदरच पूल मोडण्याचा सर्व घाट घातलेला होता. त्यामुळे बघूया आता पेणचे प्रतिनिधी काय करतात, लोकप्रतिनिधी पूल वाचवतात, थोडेस राहिलेलं आठवणी ठेवतात की नाही ठेवतात. आता शेवट तरी काय, संपूर्ण कागदपत्री तर हा पुलाला नष्ट करण्याचं ठरलेलंच आहे. तर अखेरचा ह्या भुंड्या पुलाला दंडवत आणि इथंच थांबतो.
सार्वजनिक बांधकाम अभियंता DM Patil यांना भ्रमंती ध्वनीवरून वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही. आता पुन्हा कधीच पेणकरांना पुरात बुडालेला भुंडा पूल पाहायला मिळणार नाही. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.